नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सर्वच स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. भक्तांनो बघाच 11 डिसेंबर 2024 वार बुधवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आजचा बुधवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज मोक्षदा एकादशी आलेली आहे. आपल्यापैकी असंख्य भक्तांच्या घरात सकाळपासनं एकादशीच्या व्रताची, सेवांची, वैकल्याची सुरुवात ही नक्कीच झाली असेल. कुणी व्रत धरलं असेल, कुणी उपासना केली असेल, कुणी नाम स्तोत्र म्हटलं असेल, तर प्रत्येकाने काही ना काही छोटी मोठी जी सेवा आहे ही आपल्या घरामध्ये आवर्जून केली असेल. कारण आज असणारी मोक्षदा एकादशी ही मोक्ष प्राप्त करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. वर्षभरात येणाऱ्या ज्या विशेष एकादशी असतात त्यापैकी काही एकादशी ह्या सर्वोत्तम उपाय आणि सेवा करण्यासाठी उच्च कोटीच्या मानल्या जातात. त्यापैकी आषाढी एकादशी असेल, कार्तिकी एकादशी असेल, आळंदी एकादशी असेल आणि ही मोक्षदा एकादशी. ही एकादशी मोक्ष प्राप्त करण्यासाठी, मोक्षातून निवारण करण्यासाठी, घरात सुख समृद्धी आणण्यासाठी, पापांना दूर करण्यासाठी आणि आपल्या मनातील इच्छांची पूर्तता करण्यासाठी ही एकादशी सर्वात महत्त्वाची आणि सर्वात प्रभावी मानली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मोक्षदा एकादशीला करावायचा एक सर्वात महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी जर तुम्ही तुमच्या घरात कापूरसोबत या काही वस्तू जळल्या आणि या वस्तूंचा धूर जर तुम्ही आज घरामध्ये केला तर त्या क्षणात तुमच्या घराला लागलेल्या दोषांतून तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची मुक्तता होईल. तुमचं संपूर्ण घर जे आहे ते दोषमुक्त होईल, पाप दूर होतील. कुणी नजर लावलेली असेल त्यातून घराची मुक्तता होईल. कुणी घर बांधलेलं असेल तर त्यातून घराची म्हणजे त्यातून तुमचं घर सुटलं जाईल. बऱ्याच वेळा असं होतं की घरातलं सुख, घरातील एकोपा लोकांना बघवत नाही. बऱ्याच वेळा बघा आपल्याच आजूबाजूची, शेजारची, आपल्याच नात्यातील लोकं म्हणतात खरंच तुमचं घर किती छान आहे ना, घरात किती एकोपा आहे, तुम्ही किती सुखात आनंदात राहता, असं कुणीतरी म्हणतं आणि लगेच काही दिवसांमध्ये घरातलं चित्र बदलून जातं. आजारपण, भांडणं, कलह, वाद सगळ्या गोष्टी येतात, कारण घराला नजर लागते. ही नजर दूर करण्यासाठी आजच्या या एकादशीला या वस्तू आपल्या घरात आवर्जून जाळा. दोन उपाय सांगणार आहे. पहिला उपाय हा दोष दूर करण्यासाठी आहे आणि दुसरा जो उपाय आहे हा घरात लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, अखंड स्वरूपाने घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आहे. कारण एकादशीचं जे व्रत आहे ते भगवान श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे. आता पहिला जो उपाय आहे हा उपाय संध्याकाळी 5च्या पुढे रात्री 12च्या आत तुम्ही कधीही करू शकता. या उपायासाठी आपल्याला एक मातीचं भांडं किंवा ज्यात नेहमीच तुम्ही कापूर जाळता असं एक भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला कापराचे 2 ते 3 तुकडे ठेवायचे आहेत. यावरती एक चिमूटभर मोहरी घालायची आहे, 2 तमालपत्र घालायचे आहेत, 7 अख्ख्या काळ्या मिऱ्या ज्या असतात ह्या ठेवायच्या आहेत, एक चिमूटभर मीठ याच्यावरती ठेवायचं आहे.
यानंतर आपल्याला याच्यावरती एक अर्धा चमचा किंवा हाताच्या चिमटीत मावेल एवढं हिंग घालायचं आहे. बघा, हिंग हे नजरेला दूर करण्यासाठी, बाधा वाईट शक्तींचा अंत करण्यासाठी हिंग हे सर्वात प्रभावी मानलं जातं. मी तरी प्रत्येक एकादशीला, अमावस्येला किंवा पौर्णिमेला हिंगाचे असंख्य उपाय करते. मग एक चिमूटभर तुम्हाला हिंग याच्यामध्ये घालायचं आहे. वरती पुन्हा 2 ते 4 कापराच्या वड्या तुम्हाला घालायच्या आहेत. हे कापूर प्रज्वलित करायचं आहे आणि या ज्या वस्तू आहेत या जशा पेटतील, तडतडतील तसं तुमच्या संपूर्ण घरभराचा धूर तुम्हाला पसरवायचा आहे. अगोदर देवघराच्या समोर, घरातल्या दुसऱ्या एखाद्या कोपऱ्याला, तिसऱ्या कोपऱ्याला, संपूर्ण घरभर पसरेल अशा पद्धतीने एक 2-2 मिनिटं तुम्हाला घरभर हे ठेवायचं आहे आणि प्रज्वलितच ठेवायचं आहे. जसं हे पेटेल, जसं यामधून धूर निघायला सुरुवात होईल, जसं याचा वास तुमच्या घरात पसरेल, त्या क्षणापासनं तुमच्या घरातील नकारात्मक शक्ती, बाधा, इडापिडा सगळं काही घराच्या बाहेर जाईल. हा पहिला उपाय होता. आता दुसरा उपाय जो आहे यासाठी आपल्याला या झाडाचं एक फूल हवं असणार आहे. आता या झाडाचं तुम्हाला फूल नाही भेटलं, तुम्ही पान घेतलं तरीही चालेल. ते झाड म्हणजे पांढरी रुई. सफेद रंगाची जी रुई असते त्यावरती दैवी शक्तीचा वास असतो. पांढरी रुई यावरती भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांचा एकत्रित सास असतो. त्यामुळे आपल्याला पांढऱ्या रुईचं फूल, फूल नाही भेटलं तर आपल्याला त्या पांढऱ्या रुईचं पान, आता पान तर असेलच, एक पान फक्त आपल्याला, एक किंवा 2 पानं आपल्याला आपल्या घरी आणायची आहेत. संध्याकाळी एक 6च्या पुढे 9च्या आत, 6 ते 9 या दरम्यान तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. जी पानं किंवा फुलं आपण आणलेली आहेत ती तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायची आहेत. स्वच्छ साफ धुवून घ्यायची आहेत. एक खलबत्ता घ्या किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये ही पानं घालायची आहेत आणि त्याची एक पावडर करायची, एक त्याची पूड करून घ्यायची, पेस्ट करून घ्यायची आणि त्याच्यानंतर देवघराच्या समोर बसायचं. 7 फुलवाती घ्यायच्या, गोल असणाऱ्या ज्या गोलवाती ज्याला फुलवाती म्हणतो या 7 फुलवाती घ्यायच्या. देवघराच्या समोर एक पंती ठेवायची, त्या पंतीमध्ये ही फुलवात ठेवायची. फुलवात जी ठेवाल ती तुपात भिजवायची. तूप घ्यायचं, तुपामध्ये भिजवायची. तूप नसेल तेल घ्या, तेलामध्ये ही फुलवात भिजवा आणि ती बरोबर त्या वातीवरती ठेवून द्या. त्यानंतर ही जी आपण पांढऱ्या रुईचं पानाची जी पावडर बनवलेली आहे ती थोडीशी चमच्याने किंवा मग जसं शक्य असेल हाताच्या चिमटीने तर तुम्हाला ती फुलवातीवरती घालायची आहे आणि आता ही फुलवात प्रज्वलित करायची आहे. जशी फुलवात प्रज्वलित होईल तशी तुम्हाला भगवान श्री विष्णूंची आराधना करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विष्णू गायत्री मंत्र म्हणू शकतात, व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकतात किंवा विष्णू सहस्त्रनाम म्हटलं तरीही चालेल. जी कुठली सेवा तुम्हाला शक्य असेल ती तिथे तुम्हाला करायची आहे. यानंतर ती वात थोडीशी शिल्लक राहिली म्हणजे पूर्ण विझायला संपायला की लगेच दुसरी फुलवात घ्यायची, पुन्हा तुपात किंवा तेलात भिजवायची, त्याच वातीच्या समोर त्याच मातीच्या पंटीमध्ये ती घालायची. पुन्हा ही दुसरी वात जी आहे त्यावरतीही थोडंसं रुईच्या पानाची पावडर घालायची आणि ही वातही प्रज्वलित करायची. अशा सातही फुलवाती तुम्हाला देवघराच्या समोर भगवान श्री हरी विष्णूंचं स्मरण करत त्यावरती तूप, तेल आणि पांढऱ्या रुईच्या पानाची पावडर घालून तुम्हाला सातही फुलवाती या प्रज्वलित करायच्या आहेत. जशा सातही फुलवाती प्रज्वलित होतील, पूर्ण पेटून नष्ट दूर होतील, तसं तुम्हाला तुमच्या आयुष्यातील संकटांपासून मुक्तता होईल. दोष लागलेले असतील तुमच्या घराला किंवा घरातील कुठल्या सदस्याला तर त्यातून मुक्तता होईल, तुमची मोक्षातून मुक्तता होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडीअडचणी दूर होऊन घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर्यांची प्राप्ती होईल. बघा, जसा हा उपाय तुम्ही कराल तसं तुमच्या आयुष्यामध्ये आता आज हा उपाय केल्याने एकाच तासात फरक आला असं होणार नाही. आज हा उपाय केल्यानंतर तुम्हाला 1, 2, 3, 4 दिवसानंतर कुठेतरी घरामध्ये समाधान वाटायला लागेल, शांतता वाटायला लागेल. जसा हा उपाय तुम्ही करून मोकळे व्हाल तसा हळूहळू त्याचा जो रिझल्ट आहे तो तुम्हाला यायला लागेल. हा उपाय तुम्ही या एकादशीला करू शकतात, पुढच्या एकादशीला करू शकतात, प्रत्येक एकादशीला. आता मी स्वतः हा उपाय प्रत्येक एकादशीला संध्याकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान आवर्जून करते. आता माझीही उपाय करण्याची वेळ झालेली आहे. ज्यांच्याही आजूबाजूला पांढरी रुई आहे थोडंसं शोधा, पण हा उपाय नक्की करा. खरं सांगते, घरात खूप छान वाटतं, शांतता म्हणजे एक शांतता वाटते, घरातील भीती दूर होते, नकारात्मक शक्तींपासून आपल्या घराची मुक्तता होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या उपायाने आपल्या घरामध्ये जी प्राप्त असणारी लक्ष्मी आहे ती स्थिर होते. श्री स्वामी समर्थ.